नमस्कार, मी असिस्टंट प्रोफेसर कृष्णा बालने. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटना सुरू करण्याच्या अगोदर आपण भारतीय संविधानाची काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत, तर ते प्रमुख वैशिष्ट्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत आणि त्यानंतर आपण भारतीय राज्यघटनेला सुरुवात करणार आहोत. तर बघू कोणते प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. तर हे बघा, पहिलं प्रमुख वैशिष्ट्य आहे की आपली भारताची राज्यघटना हे लिखित आहे, हे सर्वांना तर माहिती आहे. हे लि वैशिष्ट्य असू शकत नाही, कारण प्रत्येक जगाची घटना हे लिखित तर असू शकते किंवा अलिखित तर असू शकते, पण ब्रिटनची जी घटना आहे ती अलिखित आहे आणि भारताची जी राज्यघटना आहे ती लिखित आहे. लिखित आहे, पण याचं वैशिष्ट्य असं की हे जगातील आकारमानाने सर्वात मोठी राज्यघटना आहे. काय आहे? जगातील आकारमानाने सर्वात मोठी राज्यघटना आहे. भारताच्या राज्यघटने इतकी मोठी कुठल्याच कोणत्याच देशाची राज्यघटना नाही. का? कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये जे मूळ संविधान होतं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकृत झालेलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू केलेलं, तर त्या मूळ संविधानामध्ये एकूण तीनशे पंच्याण्णव कलमे, आठ परिशिष्टे आणि बावीस भाग होते. किती? तीनशे पंच्याण्णव कलमे, आठ परिशिष्टे आणि बावीस भाग होते. आणि वर्तमान त्यामध्ये बदल होऊन चारशे सत्तर प्लस प्लस म्हणतो मी हा, चारशे सत्तर प्लस कलमे, बारा परिशिष्टे, बारा परिशिष्टे आणि पंचवीस भाग वर्तमान संविधानामध्ये आहेत. मग विचार करा, ज्या संविधानामध्ये चारशे प्लस किंवा साडेचारशे प्लस आर्टिकल्स असतील तर इतके आर्टिकल्स जगातल्या कुठल्याच देशाच्या संविधानामध्ये नाहीत, फक्त आणि फक्त भारतीय राज्यघटनेमध्ये, भारतीय संविधानामध्ये आहेत. याचं कारण का? तर जी आपली घटना बनवणारे होते ते कायदेतज्ञ होते. कायदेतज्ञ म्हणजेच जे आपली भारतीय राज्यघटना घटना जे बनवणारे होते ते कायदेतज्ञ होते आणि त्यामुळंच त्यांनी भारताच्या पूर्ण भौगोलिक विस्ताराचा अभ्यास केला, भारताच्या विविधतेचा अभ्यास केला आणि भारताचं आकारमान, भारताचा विस्तार, भारताची नटलेली एवढी विविधता या सर्वांचा अभ्यास करून इतकी मोठी इतकं मोठं त्यांनी संविधान लिहिलं. तर हेच संविधान बनवण्यासाठी दोन वर्ष, किती? दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. किती हो? हे संविधान पूर्ण करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. जवळपास चौसष्ट लक्ष रुपये, चौसष्ट लक्ष रुपये त्या काळचा, त्या काळचा जवळपास चौसष्ट लक्ष रुपये इतका खर्च आपले संविधान बनवण्यासाठी किंवा आपली घटना तयार करण्यासाठी लागला. आणि आपली घटना जी आहे ती दोनशे एक्कावन्न पेजेसची, दोनशे एक्कावन्न पेजेस, बावीस इंच लांब आणि सोळा इंच रुंद अशी ही आपली भारताची मूळ प्रत जी आहे राज्यघटनेची ती प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी लिहिलेली आहे. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांच्या अक्षरामध्ये लिहिलेली आहे आणि ती सध्या पण सुरक्षित आहे. तर भारताची जी राज्यघटना आहे ती ना तो कठोर आहे आणि नाही लवचिक आहे, ते दोन्हीचं संमिश्रण झालेलं आहे. म्हणजेच दुसरा पॉईंट, ताठर आणि लवचिकतेचा योग्य समन्वय. आता विचार करा, या ठिकाणी जे ब्रिटन आहे आणि जे यू एस ए म्हणजेच अमेरिका आहे, तर ब्रिटनच्या संविधानाचं संशोधन जर करायचं म्हणलं तर ते एक सामान्य कायद्यासारखं ते संविधान संशोधन करू शकतात. पण जे U S U S A आहे म्हणजेच अमेरिका जे आहे, तर अमेरिकेच्या संविधानाचं संशोधन करायचं असेल तर कुठल्या भागाचं, तर त्यासाठी विशेष प्रक्रिया त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, एक लवचिकता ब्रिटनचं संविधान आणि ताठरता म्हणजे कठोरता अमेरिकेचं संविधान, हे असे दोन स्वरूप आहेत. आणि भारताच्या संविधानामध्ये विचार करा, या दोन्हीचा ना तर ते ताठर आहे ना ते लवचिकता आहे, त्यामध्ये दोन्हीही दोन्हीचा पण समन्वय आहे. कसं आहे तर समजा आता आपल्या भारतामधील संविधानामध्ये कुठल्या भागाला आपल्याला संशोधन करायचं आहे, तर अशा संशोधनासाठी article three sixty eight article three sixty एटनुसार आपण संविधान संशोधन करू शकतो. त्यामध्ये ए विशेष बहुमताने, संसदेच्या विशेष बहुमताने आपण संविधानामध्ये संशोधन करू शकतो. बी विशेष बहुमत प्लस विशेष बहुमत प्लस अर्ध्या राज्याचे अनुमोदन, अर्ध्या राज्यांचे अर्ध्या राज्यांचे अनुमोदन आवश्यक. हे झालं आर्टिकल थ्री सिक्स्टी एटनुसार आपण दोन प्रकारे संविधानामध्ये संशोधन करू शकतो. आणि तिसरा प्रकार सी, जे केवळ सा जे सामान्य संशोधन सामान्य कायदे असतात त्या सामान्य कायद्याप्रमाणे संविधानामधल्या काही भागाचं संशोधन करता येतं. तर तिसरा पॉईंट आहे आपल्या प्रमुख वैशिष्ट्यामधला, तो म्हणजे संघराज्य किंवा एकात्मिकतेकडे झुकाव. म्हणजे भारताचं जे संघराज्य आहे, भारताचं संघराज्यच आहे ना, कारण आपल्या देशामध्ये दोन सरकार आहेत, आहेत का नाही, एक केंद्र सरकार आणि दुसरं राज्य सरकार. केंद्र सरकार आणि राज्य सरकार. मग संघ असल्यामुळंच राज्यामध्ये राज्याची सरकार आहे, केंद्रामध्ये केंद्रा केंद्राची सरकार आहे आणि अधिकारांची या दोघांमध्ये काय केलेली आहे, विभागणी केलेली आहे.
शक्ती जे पॉवर्स असतात त्या पॉवर्स अर्ध्या राज्य सरकारकडं अर्ध्या केंद्र सरकारकडं अशा दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी बघा, यू एस ए म्हणजे अमेरिका जे आहे ते अमेरिका पण एक संघच आहे, बरोबर. पण अमेरिका आणि इंडिया ह्या दोघांमध्ये काही फरक आहे. अमेरिका हा राज्यांच्या कराराने बनलेला आहे, बरोबर. अमेरिकेचा जो संघ आहे तो राज्यांच्या कराराने बनलेला आहे, पण भारताचा भारत हा राज्यांचा संघ आहे, राज्यांचा संघ आहे, कराराने बनलेला आहे का? नाही. अमेरिकेमध्ये कुठल्या राज्याला जर निघायची इच्छा असेल तर तो संघापासून अलग होऊ शकतो, पण भारताच्या राज्याला, भारतामधलं कुठलंही राज्य असू द्या, तर भारतातल्या कुठल्याही राज्याला संघापासून अलग होण्याचा अधिकार नाही. त्यामुळंच भारतामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार असल्यामुळे शक्ती जी पॉवर्स असतात त्या पॉवरचं विभाजन केलेलं. चौथं प्रमुख वैशिष्ट्य संसदीय स्वरूप. भारताच्या राज्यघटनेने ब्रिटनची संसदीय स्वरूप ॲक्सेप्ट केलेलं आहे. यामध्ये पण दोन होते, एक बघा यू एस एचं अध्यक्षात्मक स्वरूप आणि ब्रिटनचं संसदीय स्वरूप. तर भारताने काय केलेलं आहे, ब्रिटनचं संसदीय स्वरूप अडॉप्ट केलेलं आहे, ज्यामध्ये केंद्राप्रमाणेच राज्यामध्ये पण सरकार असते आणि ह्या सरकारची निवड जी आहे ते थेट जनतेमार्फत होत असते. पाचवा पॉईंट आहे स्वतंत्र स्वतंत्र न्यायपालिका. तर जी आपली न्यायपालिका आहे ती एकल आणि स्वतंत्र आहे, कारण न्यायपालिका स्वतंत्र असायलाच पाहिजे. जर देशामध्ये विधीचं राज्य म्हणजे कायद्याचं राज्य जर व्यवस्थित चालवायचं असेल तर न्यायपालिका ही स्वतंत्र असलीच पाहिजे. भारतामध्ये न्यायपालिकेचं स्वरूप हे सुरुवातीला सुप्रीम कोर्ट जे सुप्रीम आहे सुप्रीम आहे म्हणजेच सर्वात मोठा भारतामध्ये सुप्रीम कोर्ट आहे, त्यानंतर हायकोर्ट आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोर्ट. हे असं भारतामध्ये एकल न्यायपालिकेचं स्वरूप आहे, ज्यामध्ये जो सुप्रीम कोर्ट आहे हाच संविधानाचा संरक्षक आहे. काय आहे? हाच संविधानाचा संरक्षक आहे. आणि जे आपल्याला मूळ अधिकार मूळ अधिकार मिळतात तर त्या मूळ अधिकाराचा पण हाच गॅरंटी देणार आहे. म्हणजे आपल्या जर मूळ अधिकाराचं हनन झालं तर आर्टिकल बत्तीसद्वारे आपण डायरेक्ट कुठं जाऊ शकतो? सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो. आणि भारताच्या संविधानाचं संरक्षक म्हणजे समजा विधिमंडळ असेल, कार्यपालिका असेल, तिनं जर एखादी घटनाबाह्य कायदा बनवला तर त्या घटनाबाह्य कायद्याला रिजेक्ट करण्याचं कार्य कोण करतं? हे सुप्रीम कोर्ट करत असतं. त्यामुळं हे न्यायपालिका स्वतंत्रच असायला पाहिजेत आणि ते आपल्या देशामध्ये आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे मूळ अधिकार. त्यानंतरचा पॉईंट आहे मूळ अधिकार म्हणजेच फंडामेंटल राईट्स. फंडामेंटल राईट, जे आपल्याला भाग तीन आर्टिकल बाराशे पस्तीस याच्यामध्ये सहा मूळ अधिकार आपल्याला मिळालेले आहेत. किती? सहा मूळ अधिकार आपल्याला मिळालेले आहेत. आणि ते कोणकोणते आहेत? पहिला आहे समानतेचा अधिकार, समानतेचा अधिकार. दुसरा आहे स्वातंत्र्याचा अधिकार, पुढचा तिसरा आहे शोषणाविरुद्धचा अधिकार, चौथा आहे धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, पाचवा आहे सांस्कृतिक शिक्षाचा अधिकार आणि सहावा आहे संवैधानिक उपचाराचा अधिकार, संवैधानिक उपचाराचा अधिकार. समानतेचा आर्टिकल चौदा ते अठरा, स्वातंत्र्याचा एकोणीस ते बावीस, शोषणाविरुद्ध तेवीस ते चोवीस, धर्मस्वातंत्र्य पंचवीस ते अठ्ठावीस, सांस्कृतिक शिक्षा एकोणतीस ते तीस आणि संवैधानिक उपचार आर्टिकल बत्तीस. हा खूप इम्पॉर्टंट आहे. आर्टिकल बत्तीस हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या मूळ अधिकाराचं जर कुठं हनन झालं तर आपण थेट कुठं जाऊ शकतो? ना डिस्ट्रिक्ट कोर्ट ना हायकोर्ट, डायरेक्ट आपण सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो. तर हे झाले मूळ अधिकार. पण ड्युरिंग एमर्जन्सी म्हणजेच आपल्या देशामध्ये समजा आणीबाणी घोषित झाली आणि त्या टायमिंगला मग काय होतं की आर्टिकल वीस आणि आर्टिकल एकवीस हे दोन सोडून इतर जे आर्टिकल आहेत, इतर जे मूल अधिकार आहेत, तर ते मूल अधिकार स्थगित केले जाऊ शकतात. यानंतरचा सातवा पॉईंट आहे राज्य नीतिनिर्देशक तत्व, ज्याचा उल्लेख आपल्या संविधानामध्ये भाग चार आर्टिकल छत्तीस ते एक्कावन्नमध्ये राज्य नीतिनिर्देशक तत्वांचा उल्लेख केलेला आहे, जे राज्यांसाठी आहेत. मूल अधिकार कसं मानवांसाठी म्हणजे आपल्यासाठी आहेत, नागरिकासाठी आहेत. तसंच राज्य नीतिनिर्देशक तत्व हे राज्यांसाठी आहेत, ज्यामध्ये भाग चार आर्टिकल छत्तीस ते एक्कावन्नमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. याचं लोककल्याणकारी राज्य बनवणे, लोककल्याणकारी राज्य बनवणे, सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीस पुढाकार देणे, लोकशाहीचा पुढाकार करणे हे राज्यनिर्देशक तत्वामध्ये आहे. त्यानंतर मूळ कर्तव्य काय, तर त्यानंतर आहे मूळ कर्तव्य. मूळ कर्तव्य संविधानात, मूळ संविधान म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे संविधान स्वीकृत झालेलं होतं आणि जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान आपलं लागू झालं होतं, तर त्या मूळ संविधानामध्ये मूळ कर्तव्य जे आहेत ते मूळ कर्तव्य नव्हते. स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार आणीबाणी जे एकोणीसशे सत्याहत्तरचं आणीबाणी हो घोषित केलेले होते, तर त्या एमर्जन्सीमध्ये याला त्या शिफारशीनुसार लागू करण्यात आलं होतं. कधी? एकोणीसशे सत्याहत्तरच्या वेळेस स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीवरून.
यात देशाचा नागरिक म्हणून काही कर्तव्य दिलेले आहेत, ते कर्तव्य बजावणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. यानंतरचा पॉईंट आहे धर्मनिरपेक्ष राज्य. धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे काय, तर जे राज्य आहे, तर जे राज्य आहे, राज्य म्हणजे जे आपलं भारत आहे, आपल्या भारताचा असा विशिष्ट कोणताच धर्म असणार नाही. सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव. तर भारतामध्ये सर्व धर्म समभाव आहे. धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे राज्याचा असा कुठलाच विशिष्ट धर्म नाही, बरोबर. आता त्यानंतरचा पॉईंट आहे प्रौढ मताधिकार. हे बघा, प्रौढ मताधिकार म्हणजे वयस मताधिकार म्हणजे काय हो, तर ज्याचं वय अठरा वर्ष झालेलं आहे, ज्याचं वय अठरा वर्ष झालेलं आहे तर अठरा वर्षापासून सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार, मतदानाचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. सुरुवातीला मूळ संविधानामध्ये अठरा नव्हतं, एकवीस होतं, एकवीस इयर. पण संविधान संशोधन एक एकसष्टवा संविधान संशोधन एकसष्टवा संविधान संशोधनानुसार जे एकवीस एज होतं त्या एकवीस एजला कमी करून अठरा वर्ष करण्यात आलं. तर आता एकल नागरिकता, एकल नागरिकता म्हणजे काय, सिंगल आयडेंटिफिकेशन. म्हणजेच आता तुम्ही बघ बघितलं असाल यू एस ए म्हणजेच अमेरिका जे आहे तर त्या अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये प्रत्येकाकडं दोन नागरिकता असतात. काय असतात? अमेरिका जो आहे तर त्या अमेरिकेतल्या नागरिकांच्या दोन नागरिकता असतात. पहिली नागरिकता असते ती यू एस एची म्हणजेच केंद्राची त्यांच्या, आणि दुसरी नागरिकता जी असते तर त्यांच्या राज्यांची, दुसरी राज्यांची. अशा दोन नागरिकता अमेरिकेच्या लोकांना मिळत असतात आणि त्यांना त्या दोन्ही नागरिकतेचा त्या त्या पद्धतीने त्यांना फायदा मिळत असतो. पण भारतामध्ये असं नाही आहे. भारत जरी हा संघ असला, भारत काय भारत हो संघराज्यच आहे ना, भारत राज्यांचा मिळून बनलेलाच आहे ना. फरक इतकाच आहे की अमेरिका जो आहे, अमेरिका हा संघ कराराने बनलेला आहे, पण भारत हा कराराने बनलेला आहे का? नाही, भारत हा कराराने बनलेला नाही. तर भारताचंच पण संघराज्य आहे. भारतात पण केंद्र आणि राज्यामध्ये शक्ती विभाजन आहे, बरोबर. केंद्र सरकार वेगळं, राज्य सरकार वेगळं असं भारतात असून सुद्धा भारतामध्ये केवळ एकल नागरिकता आहे. काय आहे? एकल नागरिकता आहे. कर्नाटकचा मा-, माणूस महाराष्ट्रामध्ये आला आणि महाराष्ट्राचा माणूस कर्नाटकामध्ये गेला तरी त्या दोघांची नागरिकता एकच आहे, ती म्हणजे भारतीय. कोणती? भारतीय. आता आपण महाराष्ट्रामध्ये राहत असलो म्हणजे आपण महाराष्ट्राचा नागरिक वेगळा आणि भारताचा नागरिक वेगळा अशी आपली आयडेंटिफिकेशन आहे का? नाही. तर आपण सर्व हे भारतीय आहोत, सर्वांसाठी एकल नागरिकतेचा प्रावधान आहे. यानंतरचा पॉईंट आहे एमर्जन्सी. एमर्जन्सी म्हणजे काय हो? एमर्जन्सी म्हणजे आणीबाणी, आणीबाणी किंवा आपत्काल.
संविधानाच्या भाग अठरामध्ये भाग अठरा संविधानाच्या भाग अठरामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. तर संकटाच्या टायमिंगला देशामध्ये आणीबाणी घोषित होत असते, तर ती कोणकोणत्या पद्धतीने होते? तर पहिला आहे तीनशे बावन्न, जी की राष्ट्रीय आणीबाणी, याला आपण राष्ट्रीय आणीबाणी म्हणतो. तीनशे छप्पन राज्य आणीबाणी किंवा राष्ट्रपती शासन, राष्ट्रपती शासन. आणि तीनशे साठ वित्तीय आपात, वित्तीय आणीबाणी. आपल्या भारताच्या संविधानामध्ये तीन एमर्जन्सीचा उल्लेख आहे. पहिला आहे तीनशे बावन्ननुसार लागणारी नॅशनल इमर्जन्सी, सेकंड आहे तीनशे छप्पननुसार राज्यामध्ये लागणारी, कुठे राज्यामध्ये लागणारी राष्ट्रपती शासन किंवा राज्य एमर्जन्सी, आणि तिसरा आहे वित्तीय म्हणजेच फायनान्शियल एमर्जन्सी, जी की आतापर्यंत कधीच लागलेली नाही. आपल्या संविधानाच्या भाग अठरामध्ये तीनशे बावन्न, तीनशे छप्पन, तीनशे साठनुसार तीन एमर्जन्सीचा उल्लेख केलेला आहे. यानंतरचा पॉईंट आहे त्रिस्तरीय सरकार. त्रिस्तरीय सरकार म्हणजे काय हो? तर बघा, मूळ जी राज्यघटना आहे त्या मूळ राज्यघटनेमध्ये केवळ दोन स्तरीय सरकार होतं. सरकारचा दोन स्तरीय सरकारचा उल्लेख केलेला होता भारताच्या मूळ राज्यघटनेमध्ये. परंतु त्र्याहत्तरवा संविधान संशोधन आणि चौऱ्याहत्तरवा संविधान संशोधन पंचायती राज संवैधानिक दर्जा मिळाला. काय? त्र्याहत्तरवा संविधान संशोधन आणि चौऱ्याहत्तरवा संविधान संशोधनाने पंचायत राजाला संवैधानिक दर्जा मिळाला आणि तेव्हापासून मग तीन स्तरीय भारतामध्ये तीन स्तरीय सरकार निर्माण झालं. पहिलं काय होतं? पहिल्यांदा फक्त केंद्र सरकार आणि राज्य सरकार होतं. पण त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या संविधान संशोधनाने पंचायती राजाला संवैधानिक दर्जाचा संवैधानिक दर्जा मिळाल्यापासून तीन स्तरीय सरकार आपल्या देशामध्ये लागू झालं. तर हा पूर्ण आपल्या भारताच्या संविधानाची प्रमुख वैशिष्ट्ये आपण काही प्रमुख वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. तर याला आपण भारताचं जी राज्यघटना आपण सुरुवात करणार आहोत त्या भारतीय राज्यघटनेच्या लेक्चर्समध्ये सर्व आपण याला कव्हर करून टाकू. आणि या ठिकाणी एक लक्ष द्या, आता भारतीय राज्यघटना आपल्याला सुरू करायची आहे, भारतीय राज्यघटना सुरू करायची आहे, पण पहिल्यांदा आपल्याला historical background of Indian constitution पाहावं लागेल. म्हणजेच भारतीय संविधानाच्या ऐतिहासिक पृष्ठभूमीचा आपल्याला सुरुवातीला अभ्यास करावा लागेल. त्यानंतर प्रत्यक्षात भारतीय संविधानाचं निर्माण, आणि त्यानंतर संविधान ॲक्सेप्ट झाल्यानंतरचा जो आतापर्यंतचा प्रवास आहे तो आपल्याला बघावा लागेल. जे हे तीन युनिट आहेत तर ते युनिट आपण उद्यापासून अभ्यासाला सुरू करू. कारण हा इंडियन पॉलिटी सुरुवातीला घेण्याचं रिझन काय, इंडियन पॉलिटी सुरुवातीला घेण्याचं रिझन काय, तर मित्रांनो भारतीय राज्यघटना आहे तुमच्या प्रिलिम्समध्ये आहे आणि मेन्समध्ये पण तुम्हाला ऑप्शनलमध्ये हा एक युनिट आहेच, पण प्रिलिम्समध्ये याचा तुम्हाला खूप मोठा वेटेज आहे. जवळपास पंधरा क्वेश्चन्स डायरेक्टली भारतीय राज्यघटनेवरून येत असतात. त्यामुळं आपण भारतीय राज्यघटना सुरुवातीला सुरुवात करू आणि त्यानंतर मग आपण thinkers, comparative politics, political theory, public administration, Indian governance वगैरे जे काही बाकीचे उर्वरित टॉपिक्स आहेत, उर्वरित घटक आहेत त्यांच्यावर आपण नंतर चर्चा करू.